जवळपास सहा वर्षांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात बारा वर्षांखालील गटात शाळेच्या टीमकडून खेळणाऱ्या मुलाबद्दल माहिती देण्यात आली होती. माहितीमध्ये त्याचं नाव, गाव होतंच, पण त्यानं एका मॅचमध्ये केलेली फिफ्टी, त्याच मॅचमध्ये काढलेल्या विकेट्स याबद्दलही सांगण्यात आलं होतं. जनरली या वयातल्या प्लेयर्सच्या मॅचेसच्या बातम्या पेपरात सिंगल कॉलम किंवा अगदी कोपऱ्यात येतात. त्यातही एखाद्या प्लेयरचा फोटो छापून आला तरी तो खुश होतोय. पण इथं त्याच वयाच्या एका प्लेयरवर व्हिडिओ बनवला गेला, तो व्हायरल सुद्धा झाला. बारा वर्ष पूर्ण न झालेल्या त्या मुलाची बॅटिंग स्टाईल अटॅकिंग आहे की डिफेन्सिव्ह यावर सुद्धा चर्चा झाली, कारण त्या मुलाचं नाव समित द्रविड, समित राहुल द्रविड. आता सध्या समित द्रविड पुन्हा चर्चेत आलाय आणि कारण ठरलंय त्याचं अंडर नाईन्टीन टीम इंडियामध्ये झालेलं सिलेक्शन. द्रविडचा मुलगा ऑफिशियली इंडियन क्रिकेटमध्ये आला आणि चर्चा व्हायला सुरुवात झाली. अनेकांनी हे सगळं वशिलेबाजीमुळे झालंय, द्रविडचा मुलगा आहे म्हणून खेळतोय अशी टीका करायला सुरुवात केली. या टीकांना समितचा महाराजा कप मधला परफॉर्मन्स कसा भारी नाहीये याची पुष्टी जोडली गेली. मग प्रश्न विचारला जाऊ लागला, समित द्रविड सिलेक्ट कशाच्या जोरावर झाला, कशासाठी झाला, वशिलेबाजी मोठी ठरली की त्याच्यातला एक्स फॅक्टर? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. समित द्रविडनं अजून त्याचा फर्स्ट क्लास डेब्यू केलेला नाही, पण तो कर्नाटकच्या वेगवेगळ्या वयोगटातल्या टीम्ससाठी खेळलाय. त्याच्या खेळाबद्दल सर्च केल्यावर पहिली माहिती मिळते ती म्हणजे समित पेस बॉलिंग ऑलराऊंडर आहे. मिडल ऑर्डरमध्ये बॅटिंग करतो आणि मीडियम पेस बॉलिंग. अंडर नाईन्टीनच्या टीममध्ये त्याची निवड झाली असली तरी ही टीम वर्ल्ड कपची नाहीये, तर ऑस्ट्रेलियाची अंडर नाईन्टीन टीम भारत दौऱ्यावर येणार आहे. त्यांच्यासोबत टीम इंडियाच्या तीन वन डे मॅचेस आणि दोन फोर डे मॅचेस होतील. दोन्ही फॉर्मॅटमध्ये सिलेक्ट झालेले काही मोजकेच प्लेयर्स आहेत, पण यातही चर्चा होतीये ती समित द्रविडची. कौतुक झालं ते समित द्रविडचं आणि टीकाही झाली ती समित द्रविडवरच. आता टीका कशावरून झाली तर मुख्य कारण ठरलं समितचा महाराजा कप मधला परफॉर्मन्स. कर्नाटक क्रिकेट असोसिएशननं सेम I P L सारखाच महाराजा कप आयोजित केलाय. त्याचे दोन सीझन पार पडले आणि तिसऱ्या सीझनला ऑक्शनमध्ये पन्नास हजारांच्या प्राइजवर समित द्रविडची म्हैसूर वॉरियर्स टीममध्ये निवड झाली. त्याच्या टीमचा कॅप्टन टीम इंडियाकडून खेळलेला करुण नायर, I P L गाजवलेला कृष्णप्पा गौतम आणि प्रसिद्ध कृष्णा हे त्याचे टीममेट्स. पण लाईमलाईट समित द्रविडवर राहिली. या मॅचेसचं लाईव्ह टेलिकास्टिंग झालं, या मॅचेसची सगळीकडे चर्चा झाली आणि नेमका याच मॅचेसमध्ये समित द्रविडनं फार एक्स्ट्रा ऑर्डिनरी असा परफॉर्मन्स दिला नाही. त्यानं मारलेले काही सिक्स, काही कव्हर ड्राईव्ह चर्चेत आल्या, त्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. पण ओव्हरऑल रेकॉर्ड बघायचं झालं तर त्यानं सात इनिंग्समध्ये मिळून ब्याऐंशी रन्स केले आहेत. त्याचा स्ट्राईक रेट फक्त एकशे चौदाचा आहे आणि त्यात त्याला बॉलिंगचा चान्स मिळालेला नाही, त्यामुळेच त्याच्यावर क्षमतेला म्हणावा असा न्याय दिला नाही. एवढा काय भारी प्लेअर नाही अशी टीका झाली आणि ही गोष्ट त्याचं टीम इंडियाच्या अंडर नाईन्टीन टीममध्ये सिलेक्शन झाल्यावर आणखी हायलाईट झाली. प्रश्न विचारला जाऊ लागला, की ठीकठाक खेळत असताना टीम इंडियात निवड कशी काय झाली? प्रश्न जितका सिंपल वाटतो तितकंच उत्तरही सिंपल आहे. हे सिलेक्शन टी ट्वेंटी फॉर्मॅटसाठी नाही, त्यामुळं ते टी ट्वेंटी फॉर्मॅटवरून झालंय नाही, तर ते झालं कुचबिहार ट्रॉफीमुळं. कुचबिहार ट्रॉफी ही भारताच्या डोमेस्टिक क्रिकेटमधली अंडर नाईन्टीन एज ग्रुपमधली चार दिवसीय टुर्नामेंट. इथं रेड बॉल क्रिकेट खेळताना प्लेयर्सचा कस लागतो, कुठला प्लेयर वरच्या लेवलला खेळायला रेडी आहे आणि कुठला नाही याची टेस्ट इथेच होते. आणि समित द्रविडनं आपलं नाणं खणखणीत वाजवून दाखवलं याच टुर्नामेंटमध्ये. कर्नाटककडून आठ मॅचेस खेळताना त्यानं तीनशे बासष्ट रन्स केले, सोळा विकेट्स काढल्या, टुर्नामेंटच्या फायनलमध्येही चमकला आणि कर्नाटकनं यावर्षीची कुचबिहार ट्रॉफी जिंकली. अर्थात त्यावेळी समितच्या परफॉर्मन्सची म्हणावी अशी चर्चा झाली नाही, त्या चर्चेला मुहूर्त मिळाला या परफॉर्मन्सच्या जोरावर तो टीम इंडियामध्ये सिलेक्ट झाल्यावर. पण समित द्रविड फक्त नावावर रन्स आणि विकेट्स असल्यामुळं इंडिया अंडर नाईन्टीन साठी सिलेक्ट झाला नाही. महत्वाचा मुद्दा ठरला त्याच्यातला एक्स फॅक्टर, ज्यात मेन पॉइंट आहे त्याची बॅटिंग टेक्निक. त्याच्या कोचेसनं माध्यमांशी बोलताना ज्या दोन गोष्टींचं कौतुक केलं त्यात त्याचं टेक्निकली करेक्ट असणं हा महत्वाचा पॉइंट होता. राहुल द्रविड म्हणलं की आपल्याला शांत संयमी बॅटिंग, टिकून राहून मग मोक्याच्या क्षणी अटॅक करणं याच गोष्टी आठवतात. पण समित द्रविड मात्र अटॅकिंग प्लेअर म्हणून ओळखला गेला. एज ग्रुप क्रिकेटमध्ये तो टॉप ऑर्डरमध्ये खेळला आणि रन्स करत राहिला. त्याच्याकडे असलेली लॉफ्टेड कव्हर ड्राईव्ह, द्रविडसारखा पुल या गोष्टी व्हायरल झाल्या आणि टेक्निकली चांगली बॅटिंग करतो याचाच अर्थ लॉंग टर्म खेळू शकतो. यामुळं समित द्रविडची टीम मधली जागा नक्की झाली. या एक्स फॅक्टर मधला दुसरा विषय म्हणजे समित द्रविड बॉलिंग करतो, त्यातही मीडियम पेस टाकतो. मध्यंतरी इंग्लंडच्या लँकेशायर काउंटीची टीम कर्नाटकमध्ये आली होती. त्यांच्या विरोधात खेळताना समित द्रविडनं टाकलेल्या स्विंग बॉलिंगचं कौतुक अनेक क्रिकेट एक्सपर्ट्सनं केलं होतं. त्याच्याकडे चांगला स्पीड आहे, बॉल दोन्ही बाजूंनी स्विंग सुद्धा करता येऊ शकतो. आता मीडियम पेस टाकत असला तरी भारताकडे आधीच पेस बॉलिंग ऑलराऊंडर्सची कमी आहे. हे कार्यकर्ते पुढे आले तरी थेट I P L मध्ये येतात आणि जेव्हा त्यांना टीम इंडियाकडून खेळायची वेळ येते तेव्हा इंजुरी आणि फॉर्मच्या विषयात डाव बाद होऊन जातो. त्यामुळं कुठल्याही फॉर्मॅटमध्ये अगदी सुरुवातीपासून पेस बॉलिंग ऑलराऊंडर्सला जास्तीत जास्त एक्सपोजर देणं हाच बी सी सी आयचा प्लॅन आहे. याच फॉर्मॅटमध्ये समित द्रविड बसतो आणि म्हणूनच अंडर नाईन्टीनच्या टीम इंडियामध्येही समित द्रविडचं कौतुक करताना त्याच्या कोचेसनं त्याचं शांत असणं, विकेट मिळाल्यावर किंवा चांगला परफॉर्मन्स केल्यावरही फारसं ॲग्रेसिव्हली सेलिब्रेशन न करता निवांत राहणं अधोरेखित केलं होतं. समित द्रविडनं आत्तापर्यंतच्या त्याच्या जर्नीमध्ये त्याच्यावर असलेल्या ग्राउंड बाहेरच्या प्रेशरचं फारसं ओझं घेतलेलं नाही. द्रविडचा मुलगा म्हणून असलेली लाईमलाईट, प्रत्येक पोझिशनवर आपल्या आडनावामुळं स्वतःला सिद्ध करण्याची गरज आणि अगदी लहान वयापासून त्याच्या डिफेन्सची, त्याच्या बॅटिंग स्किल्सची द्रविडसोबत होणारी आणि न टाळता येणारी तुलना या सगळ्याचं त्यानं प्रेशर येऊ दिलं नाही आणि आपल्या आडनावाचा बाऊ सुद्धा केला नाही. ही गोष्ट त्याला टीम मॅन म्हणून प्लसमध्ये घेऊन गेली.
पण असं सगळं असलं तरी त्याच्यावर प्रत्येक लेवलला वशिलेबाजीचा आरोप होणं स्वाभाविक आहे. ज्या प्लेयर्सनं क्रिकेटची काहीच बॅकग्राऊंड नसताना क्रिकेटमध्ये चमक दाखवली, पण त्यानंतर त्यांची नावं क्रिकेटमधून गायब झाली. ज्यांना टीम इंडिया, I P L, आपल्या राज्याच्या टीम्स अशा ठिकाणी संधी मिळाली नाही, त्यांना डावलून समित द्रविड पुढं आला का, असा प्रश्नही विचारला जाणार. पण क्रिकेटमध्ये वशिलेबाजीच्या जोरावर फार फार तर एखाद दुसरी संधी मिळू शकते, ती गाजवली नाही तर पुढच्या संधीऐवजी बाहेर बसावं लागतंय. कारण इथं रन्स करणं, टीमला जिंकून देणं हे महत्वाचं असतं, हे करून दाखवावं लागतं, हे आडनावामुळे मिळत नाही. आता टीम इंडियाला असलेली पेस बॉलिंग ऑलराऊंडरची गरज, यामुळे समित द्रविड लवकर पुढे येऊ शकतो असं बोललं जात असलं तरी त्याला पुढची कॉम्पिटिशन मोठी आहे. तो खेळतो कर्नाटककडून. जसं भारताच्या क्रिकेट सीनमध्ये मुंबईच्या डोमेस्टिक टीमचं स्थान आहे, एकेका जागेसाठी कॉम्पिटिशन असते, तशीच कर्नाटकच्या टीममध्येही. त्यामुळं समित द्रविडला आपल्याला मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं करावं लागणार आहे. कारण जितकी चर्चा त्याच्या यशाची होणार आहे त्यापेक्षा जास्त चर्चा त्याच्या अपयशाची होईल. त्यामुळं आत्ताची संधी वशिल्यानं नाही तर एक्स फॅक्टरमुळे मिळाली असली तरी ती टिकवून ठेवणं, या संधीचं सोनं करणं जमलं तरच समित द्रविड पुढचा स्टार म्हणून पुढे येऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.